सर्वांना नमस्कार मी आहे मिनल धरणवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव या माझ्यासोबत उपस्थित आहे डाईटचे प्राचार्य डॉक्टर अनिल जोके त्यांच्या सोबत आहेत डॉक्टर सालुंखे साहेब त्यांच्या सोबत उपस्थित आहे आमचे शिक्षण अधिकारी प्राथमिक परदेशिली आणि आमचे तीन अतिशय टॅलेंटेड शिक्षक ज्यांनी त्यांची ओळख करून घ्यायची सर तुमचं काय नाव आणि कुठले शाळे नमस्कार मी योगेश मनोहर जाधव आणि मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मातला तालुका चौका या शाळेत सेवा करतो मॅडम तुमचं काय माझं नाव सोभा जिल्हा परिषद शाळा शेळगाव तालुका नमस्कार माझे नाव गणेश्री नगर पाटील मी जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कळमडू तालुका चाळीसगाव येथे कार्यरत आहे आम्ही जिल्हा परिषद मध्ये असं विचार केलं की आपण सगळे मिळून एवढे उपक्रम करतो आणि या वर्षी आम्हाला असं टार्गेट आहे की आम्ही एफ एल एन वन फाउंडेशन लर्निंग न्यूमरेसी हे शंभर टक्के मुलांची शंभर टक्के पूर्ण करूया आणि त्याचेही पुढे जाऊन काम करूया पण नेमकं बिहाइंड सीन बिहाइंड द कर्टन काय चालत आहे त्याच्यासाठी प्रत्येक पंधरा दिवस आपण कॉफी घेऊ हो आणि शिक्षकांना विचारू की नेमकं प्रशासनाबद्दल शिक्षणाबद्दल त्यांचे काय विचार तर पहिला प्रश्न आहे सर तुम्हाला की एवढं वर्षांपासून आपण एफ एन बद्दल लास्ट बद्दल बोलत आहोत की पूर्ण होत नाही एवढे एनजीओ काम करतात येतात मी म्हणणार तो शासन झोपलेला आहे नेमकं काय चाललंय खाली आम्हाला समजत नाही असरची प्रत्येक रिपोर्ट आली की फक्त वीस टक्के मुलांना वाचते ते वर्षान वर्ष पासून तर नेमकं तुम्हाला काय वाटते की एवढी पगारी देऊन खर्च करून जर शासन म्हणून विचार करायचा तर काय एफ एल एम पोर का नेमाय साठी ज्या अडचणी सांगितल्या जातात त्याची प्रमुख अडचण आहे की त्याच्यावरच सोल्युशन हे की आपण शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याचा जो सुसंवाद आहे तो सुसंवाद एक कम्पॅशनच्या uh, दृष्टिकोनातून जर झाला तर अडचणी त्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि का होत नाही शिक्षक आणि मुलांमध्ये हो ते प्रत्येक शिक्षकाने शेवटी आपल्यातलं मातृत्व जागा ठेवणं गरजेचं आहे म्हणजे सिन्सिअरिटी कुठेतरी गरजेची वाटते yes, yes. मग जर तुम्हाला एक मी आज कॉफी विथ सीओ घेतोय हो कॉफी विथ करण सारखं रॅपिड फायर विचारलं की जिल्ह्यात आमच्या साडे आठ हजार शिक्षक आहे तुमच्या अंदाजाने किती सिन्सर्स असतात माझ्यामध्ये प्रत्येक शिक्षक आपल्या परीने सिन्सिअर आहेच मग चुकतो कुठं आपण कमी पडायला फक्त शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये कुठेतरी सुसंवादाची थोडीशी केसा एवढी तरी जरी जागा राहिली तरी थोडस त्या ठिकाणी करार पडण्यास असं वाटतं मला आणि ते तू सुसंवाद फार महत्वाचा म्हणजे महत्व फार महत्वाचं मग तुम्ही शिक्षक मंडळाचे असून तुम्ही आपला सांगितले नाही ते पण ठीक आहे म्हणजे सरांचं म्हणणं आहे की शिक्षक आणि मुला जर एक मातृत्वाच्या भावनाने एक दुसऱ्यांशी संवाद केलं मग शिक्षकांची काय मनात चाललंय किंवा मुलांना नेमकं काय हवं आहे त्या वर्गात एका पाड्यावरची शाळा वेगळी असते तिथे काय गरज आहे त्या शिक्षकांना नेमकं माहीत राहिला पाहिजे त्यांनी संवाद करून त्यांचा ग्रंथ पोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे तुमचं म्हणणं बरोबर आहे मॅडम आपण तुमच्याकडे येऊ हो, आणि आपण म्हणतो की काय शिक्षक अतिशय टॅलेंटेड असतात म्हणून आज सरांनी तुम्हाला इथे बोलवलं म्हणजे सांगतेसर पण बोलवलं मग तुम्ही तुमच्या वर्गात असं काय केलं बघा सगळे आठ शिक्षक एका पातळीवर आले त्यांची सारखी पगारही सारखी सेव्ह आहे सारखी डायटसर आहे सारखे परदेशीच आहे मग तुम्ही असं काय वेगळं करायला की तुमची मुलं नाही त्याच्या दृष्टीने माझी वाटचाल आली आणि सरने जे म्हणते की मातृत्व पाहिजे त्याचं मी जोडते की खरंच शिक्षकांना म्हणत की मी माझी मुलं आहे माझा स्वतःचा मुला शिकतो त्याला सगळ्या गोष्टी येतात तसा शाळेचा प्रत्येक मुलाला आहे तुम्ही कधी एखाद मुलं म्हणणार चाळीस मुलं आहेत अकरा ने होऊ शकतो ती शारीरिक विकलांग असेल तर आपण म्हणू शकतो पण जर ती परफेक्ट आहे शारीरिक मानसिक कधी ती शिकू शकतेच मग तुम्ही काय काय उपक्रम घेतले तुमच्या वर्गात मॅडम अगोदर सगळ्यांना शिकवून पाहिलं पहिली पासून जर भेटलो तर माझ्या पहिली मॅडम ऐंशी टक्के वर मी पहिलीच तयार केलं बेस तर पक्का झाला मॅडम तर पुढे येणार असेल तर पहिली मध्ये जर बाबा शिक्षकाने अगदी जीव ओतून मुलांना काय लक्ष दिलं लक्ष दिला म्हणजे काय तुम्ही जेव्हा वर्गात असाल तर तुम्ही असं लेक्चरर सारखं शिकवतात पहिलीच्या मुलांना मुलगा होऊन बसून शिकावं लागतं मॅडम हा करू शकतो एखाद्या प्रकारचा खूप उपक्रम सांगू शकता तुम्ही मॅडम आता समजा काही काही मुलांना लहान मुलांना लिहायला प्रॉब्लेम येतो त्यांना वाटतं की आता काय घ्यायचं मग बाहेर जायचं परिसरात त्यांना आपल्या बाग्यामध्ये काळ्या दगड लावायचं आणि हे करायला कोणी सांगितलं ना तुम्हाला नाही सीओ नाही शिक्षण अधिकारी नाही डायट नाही मनाने करू नका म्हणजे मग हे सांगा तुम्ही ठरवलं ना मग तुम्ही किती उभं राब त्याला महत्व नाही तुमचं ठरवणं महत्व आहे तुमचं वेगळं शिक्षण पण नाही तुम्ही भारतात एड टी एड सादर केलेलं आहे कारण की हे पण सांगणं खूप गरजेचं आहे की कधी कधी सगळ्या एन ओ वगैरे येतात किंवा बाहेरचे लोक आमच्यावर टीका टिप्पणी करतात की बाबा आमच्या शिक्षकांना अशी ट्रेनिंग द्या इथून आलेली हरवडहून आलेली ऑक्सफोर्डून आलेली काय जपानहून आलेली आणि मला वाटते की आमची शिक्षकांना जर तेवढी फ्रीडम दिली तर आणि ह्या मातृत्वाच्या भावनाने त्यांनी केलं मग हे एवढे टीचर लर्निंग मटेरियलचा सुद्धा एवढा उपयोग नाही जेवढा तुम्ही मनाने करणार चालेल थँक्यू मॅडम कळा आता तुमच्याकडे ह्याच प्रश्नांना थोडा पुढे आपण घेऊन ना मी कधीकधी अशा लोकांना वाचते साहित्यकारांना जे म्हणतात की यार एका गावांना त्याचे अधिकार पूर्णपणे परत दिले गेले म्हणजे एक वेळ होती की शिक्षक स्वतः ठरवायचं माझ्या शाळेतले मुलं काय शिकणार आणि कसं शिकणार गाव त्याला पगार द्यायचे कपडे द्यायचे राहण्याला घर द्यायचे त्यांच्या कुटुंबासाठी जेवण द्यायचं आणि एक इंडिपेंडेंट मॉडेल होत तेव्हा शाळेच ज्याला आपण गुरुकुल पट बनवत होतो आणि तेव्हा बहुतेक मुलांना समजा या गावात पाऊस पडत नाही मग शेती असं करायची असे प्रश्न तेव्हा मुलांना शिकवायचे मग तुम्हाला मी एक शिक्षक म्हणून एक प्रश्न विचारते की आम्ही प्रशासन म्हणून एवढं कंट्रोल करतो का तुम्हाला की नाही असंच अक्षर शिकवाय पाहिजे असच हे पुस्तकानुसार केलं पाहिजे एवढा सिलेबस आहे जरी मुलांना दहावीच शिकवायचं कारण की एवढंच शिकायला तुम्हाला काय वाटतं अशी मुलं पण असतात का ज्यांना जा शिकायची आवड आहे एवढे ब्राईट असतात तर शिक्षकांना तेवढी पॉवर फ्रीडम क्रिएटिव्हिटीची दिली पाहिजे माझ्या मी संपूर्ण माझ्यासाठी महत्वाची

संस्कार त्यांचे त्याच्यासाठी आपण आम्हाला ठरवून दिलेले ते साधन आहे साध्य नाही आणि त्या साधनाचा उपयोग कुठे कसा करायचा ते आम्हाला ठरवण्याचं थे स्वातंत्र्य आपण आम्हाला द्या आता हे झालं शिक्षकांचं दृष्टिकोन ओके सर तुम्ही डाईट मध्ये घुसतात आणि ही शिक्षक शिक्षिका म्हणे ही मला फ्रीडम पाहिजे तुम्ही किती फ्रीडम यांना देऊ शकणार आहे हे सांगा कारण की डाईट मधून किंवा सीओ म्हणून आपण असा विचार करतो या शिक्षक काय करायला खाली आपण त्यांना ठरवू ही एक व्यक्तिगत नाही व्यक्तिगत जर तो शिक्षक चांगलं काम करत असेल तर त्याला तेवढं प्रेड दिलं आणि तसं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो किंवा ते करतायत त्यांना प्रोत्साहन देणं मात्र संस्थेच्या भूमिकेतून आम्ही त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करणं त्यांना काय गरज आहे त्यांच्या गरजा ओळखणं आणि ते गरज पूर्ण करण्यासाठी प्रशिक्षणाचा आयोजन करणं तुम्ही फक्त मिनिमम ठरवतात आणि मॅक्सिमम शिक्षक ठरवू शकतात असं तुमचं म्हणणं आहे तर आमची आजची चर्चा फार या दिशेने चालली आहे की शिक्षकांना मुलांसाठी तेवढी फ्रीडम दिली पाहिजे की ते एखाद्या वातावरणातली गोष्टीलाही शिकू शकतात आणि आता आजचं जग आहे एआयचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि आपण म्हणतो की आपण ज्या स्पीडने चालले आहे आमचा सिलेबस फार लवकर आउटडेटेड होणार आहे त्या मुद्द्यावर एक शेवटचा प्रश्न सांगून घे सरांना ते पण डाईटमध्ये तुम्ही डाईटमध्ये काय वरिष्ठ वरिष्ठ अधिव्यक्त अभिव्यक्त आहे त्यांना एक प्रश्न माझाही आहे की मी कधी कधी गंमत मध्ये ही गोष्ट म्हणते की समजा दिल्लीमध्ये ही डिस्कवरी झाली की कुत्रे उडू तर दिल्लीने मुंबईला फोन केला की हॅलो कुत्रे आणि मुंबईने जळगावला झोपे सरांना कॉल केला की कुत्रे उरसते हे सिलेबस मध्ये शिकवायचं आहे मुलांना अशी डिस्कवरी झालेली आहे मग जोपर्यंत आहे तालुक म्हणजे एक खोपऱ्याच्या शाळेपर्यंत मेसेज गेला तोपर्यंत लक्षात आला की लोक म्हणजे सांगायचं सा थोडक्यात अर्थ हे की इनोव्हेशन मध्ये बाहेरचे देश एवढे स्पीडने जर आमच्या मुलांना पुढच्या वीस पंचवीस वर्षासाठी अमृत काल आमचे माननीय पंतप्रधान मोदींनी म्हटलेलं आहे त्याच्यासाठी इनोव्हेशन मध्ये जर आमच्या मुलांना तयार करायचं आहे तर एक स्वतः कुठलीही गोष्ट शिकून घेण्याचा कॉन्फिडन्स त्यांना देऊ शकतो आणि ही काळ इतका पुढे फास्ट आहे तर शिक्षकांनी त्यांच्या पुढे असलं पाहिजे ही अपेक्षा आहे त्यामुळे आमचे शिक्षक पण बऱ्यापैकी आहेत बऱ्यापैकी त्यांचा डिजिटल मध्ये पण प्रगती शिक्षकांची आहे आणि शासन स्तरावरून देखील बरेच प्रयत्न चाललेले आहेत त्यांना यायच्या संदर्भात पण आता शासनाने पण काम सुरू केलेलं आहे तर शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच आणि शिक्षक पण खूप चांगलं आमचं मॅडम की शिक्षकांमध्ये त्यांच्या बुद्धिमत्तेची कमी नाहीये परंतु शिक्षकांनी जर थोडं मातृत्वाच्या भूमिकेत मुलांकडे बघितलं आणि त्यांच्या त्यांच्या जे काही आहे पोटेन्शियल ते जर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं तर मुलं खरं चांगलं नागपूरच्या शाळेत मुलं जॅपनीज शिकताय कारण की फोन देऊन दिला आणि म्हटलं की सुद्धा जॅपनीज शिका आणि मुलं शिकतील शक्य आहे की नाही मग डेली जर तुम्ही एक एक टॉपिक मुलांना दिलं की आज आपण गेटवे ऑफ इंडिया बद्दल वाचू आणि स्वतःच्या फोन एका ग्रुप लिडरला देऊन टाकलं तर तो बघेल गेटवे ऑफ इंडिया आता तू बघ यांना सगळ्यांना सांग गेटवे ऑफ इंडिया घ्यायला किंवा चोल कुठे होते चोला पल्लक कोण होते असं डेली जर त्यांना सिलेबस सिलेबसून आपण मुद्दे दिले तर ते स्वतः शिकून बाकी त्यांच्या मित्रांनाही सांगतील आणि सिलेबसच्या पुढे जाऊन विकास ही त्यांचा शिक्षक मित्र जे व्हिडिओला पाहते त्यांना मातृत्वाच्या भाव भावनेने आणि सिन्सेरिटीच्या भावनेने पुढे जायचं आणि हेही सांगू इच्छिते की ते केपेबल आहे आणि त्यांच्यामध्ये तेवढी पोटेन्शियली आहे असा विश्वास मला प्रशासनातर्फे प्रत्येक शिक्षकांवर आहे आता आपण आमची कॉफी विथ सीओ हो संपूया शेवटचा रॅपिड फायर प्रश्न आहे सर्वांसाठी सर्वांच्या सर्वात फेवरेट सीओ कोण होत सीओला तुमच्या सर्वात फेवरेट सीओ आता टप्पे टप्पे नाही पण मला माल सांगता ये आज सगळी शिक्षक मंडळी आम्हाला कुठूनही पाहत असेल तर त्यांना विनंती की आमचे जे मुलं आहेत गावाकडचे सुद्धा मुलांवर एवढी पोटेन्शियल आहे पण त्याचा विकास द्रोणाचार्यासारखे शिक्षक जे तुम्ही आहे तेच करू शकता मग सगळ्या शिक्षकांनी जसं इकडच्या शिक्षक मंडळीने सांगितलं की सिन्सिअरली आणि मातृत्वाच्या भावनाने पुढे जायचं आणि एफ एल तर काय चिलळ गोष्ट आहे आम्ही एआय साठी आमच्या मुलांना डेव्हलप करू त्या भावनाने त्या पोटेन्शियल आपण पुढे जाऊ सर्वांचं खूप खूप धन्यवाद थँक्यू